आज तारळे भागामध्ये झालं की भिडे गुरुजींचं आगमन आणि ते का तर बघूया की चला मग. तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळ सकाळच्या पारी विराजनं उठून असा विषय मांडलेला की ते विषय काय आपल्याला कळत नव्हता. नंतर तिथून आपण घरात गेलो तसं मावा म्हणले माझा विषय ऐकून घ्या. मग काय तिचा विषय पण आपल्याला काही कळत नव्हता. त्यांना म्हणलं तुम्ही वा जरा थांबा. मग काय तिथून निघालो की थेट मंदिराच्या दिशेनं. जसं मंदिरात पोचलो तसं गणपती बाप्पांचे दर्शन केले. गणपती बाप्पांचे जसं दर्शन झालं तसं तिथून निघालो की बाहेरच्या दिशेनं. जसं बाहेर आलो तसं बाबूदादांना म्हटलं की चला खाली ध्वजारोहण चाललं आहे. मग काय तिथं पोचलो तर तिथं ध्वजारोहण झालेलं. जसं ध्वजारोहण संपन्न झालं तसं तिथं लागली की परेड करायला. जशी परेड संपन्न झाली तसं नंतर तिथं वायजारा न्यू इंग्लिश स्कूलच्या पोरांनी काहीतरी नाटक सादर केलेलं की फोन याच्या अगोदरचं आणि फोन आल्यानंतरचं दृश्य दाखवलेलं त्यांनी. नंतर तिथनं आपण गेलो की थेट मराठी शाळेमध्ये. तर इथं मनोरा बारक्या पोरांनी असलं भारी गेलेलं की विषयच नाही. तिथून नंतर बाबूदादांना म्हणलं जायचे आपल्याला कामावर. काय बाबूदादा जर सरती ते काढले की बुलेट. आणि जसं आपण चौकामध्ये पोचलो तसं आपल्याला भेटले की जिलेबी खायला. आणि तिथून नंतर दुकानात जसं आपण गेलो तसं इथं पण आणलेली की जिलेबी. मग काय त्याच्यावर पण ताव मारून नंतर त्यांनी काय पोट भरलं नाही म्हणून निघालो की घरी. जसं आपण घरून माघारी आलो तसं आपल्याला कळालं की येणार आहे त्याच भिडे गुरुजी. मग काय तिथून आपण पोचलो की त्यांच्या आगमनास्थळी. त्यांच्या आगमनाची तयारी अशी केलेली की विषयच हार्ड घेऊ. आणि जसं त्यांचं आगमन झालं तिथून आपण निघालो की आतल्या दिशेनं. जसं आतमध्ये पोचलो तसं गुरुजींनी पहिल्यांदा केलं की शिवाजी महाराजांचं दर्शन, नंतर नारळ फोडून ध्वजारोहण केले. नंतर तिथून नंतर निघाले की थेट त्यांच्या घराच्या दिशेनं. मग काय मित्रांनो, आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.